नमस्कार, मी दारकुंडे वैशाली श्रीराम, रेसिडेन्शियल ज्युनियर कॉलेज अहिल्यानगर या ठिकाणी प्राध्यापिका असून येणाऱ्या सोसायटीच्या निवडणुकीमध्ये स्वाभिमानी परिवर्तन पॅनलतर्फे महिला प्रवर्गातून उभी आहे आणि ह्या परिवर्तन पॅनलतर्फे एक महिला प्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी मला या निवडणुकीच्या माध्यमातून मिळालेली आहे. त्यामुळेच सर्वप्रथम मी माध्यमिक सोसायटीच्या स्वाभिमानी परिवर्तन पॅनेलचे सर्व मार्गदर्शक, पदाधिकारी यांचे आभार मानू इच्छिते. सर्वात प्रथम माध्यमिक शिक्षक सोसायटीमध्ये महिला सभासदांना कर्ज मिळवण्यासाठी अनेक अडचणी येतात. त्यांना जामीनदार मिळवण्यासाठी सुद्धा अडचणी येतात किंवा कधीकधी अतिशय आजारी असलेल्या महिला सभासदांना कर्ज वेळेवर न मिळाल्यामुळे त्यांचा मृत्यू देखील झाला आहे. असे प्रसंग पण सोसायटीमध्ये घडलेले आहेत आणि त्याचमुळे ह्या सोसायटीच्या माध्यमातून मला कोणत्याही महिला सभासदांवर कसल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही याची दक्षता घ्यायला जास्त आवडेल. त्या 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 बाबतीत काम करायला मला आवडेल. सभासद महिलांसाठी उपयुक्त असतील अशा योजना आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर सभासदांना जास्तीत जास्त लाभ मिळेल अशा गुंतवणुकीच्या संधी निर्माण करणे अशाही आमच्या संकल्पना आहेत. सभासदांची अनेक जिल्ह्यातील अनेक सभासदांची मुले परदेशात उच्च शिक्षण घेण्यासाठी जात असतात. त्यांच्यासाठी कमीत कमी व्याजदरात शैक्षणिक कर्ज मिळावे यासाठी विशेष प्रयत्न करणार आहोत. सभासद बंधू भगिनींच्या पाल्यांसाठी शहराच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेत असताना सर्व सोयींयुक्त असे वसतिगृह बांधण्याचा आमच्या पॅनलचा संकल्प आहे. एकूणच जिल्ह्यातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर सभासदांच्या हितासाठीच सोसायटी काम करणार आहे. एक महिला जरी मी असले तरी पुरुष संचालकांच्या बरोबरीने महिलाही चांगले काम करू शकतात हे दाखवून देण्याची संधी मला या निवडणुकीच्या माध्यमातून मिळालेली आहे. त्यामुळेच माझे ध्येय ही सोसायटी केवळ आर्थिक व्यवहारांचे केंद्र राहू नये, तर ती सदस्यांच्या आर्थिक विकासाचा आधार बनावी असेच आहे. आणि त्यामुळेच ह्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हाला सर्व सभासदांनी पाठबळ द्यावे, जेणेकरून आम्ही या शिक्षक सोसायटीला एक आदर्श आणि आधुनिक संस्थेकडे घेऊन जाऊ शकू. आणि म्हणूनच मी आपणा सर्वांना एक कळकळीची विनंती करते, जर आपल्याला माध्यमिक शिक्षक सोसायटीमध्ये परिवर्तन हवे असेल तर सर्वच्या सर्व 21 उमेदवारांना या ठिकाणी कपबशीच्या चिन्हावर आपण मतदान करून बहुमताने निवडून द्यावे. धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.